नमस्कार यूट्यूब मंडळी, मनोरंजन सृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. एका प्रसिद्ध अभिनेत्याचं निधन झालंय. कमी वयातच अभिनेत्याने जगाचा निरोप घेतल्यामुळे अनेकांना धक्का बसलाय. त्याच्या जाण्याने साऊथ इंडस्ट्रीमध्ये शोककळा पसरली आहे. साऊथ सिनेमा सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते निर्मल बेनी यांचं निधन झालंय. वयाच्या 37व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. हृदयविकाराच्या झटक्याने अभिनेत्याचा जीव गेल्याचं समोर आलंय. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच लोक त्यांना श्रद्धांजली वाहत आहे. मात्र कमी वयातच अभिनेत्याच्या निधनाने संपूर्ण सिनेमासृष्टी हादरली आहे. आमेन चित्रपटातून निर्मल यांना प्रसिद्धी मिळाली होती. या चित्रपटात त्यांनी महत्त्वाची भूमिका साकारली होती, ज्याला चांगलीच लोकप्रियता मिळाली. ओमन शिवाय निर्मल यांनी बऱ्याच चित्रपटांमध्ये भूमिका केल्या होत्या. खरं तर त्यांनी करिअरची सुरुवात कॉमेडियन म्हणून केली होती. त्यांचं यूट्यूब चॅनलही होतं. याशिवाय ते स्टेज परफॉर्मरही होते. त्यांच्या निधनाने संपूर्ण सिनेमासृष्टीत शोककळा पसरली आहे.